नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात अपरिहार्य. अपरिहार्य भाग एकोणतीस. दर्पण स्टेशनच्या पायऱ्यांवर उभी राहून समोर समरला रागात पाहत होती. समरने हे सगळं मुद्दाम केलं हे तिला कळालं होतं. तो समोर रिक्षाला टेकून दर्पणला हसून पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर असलेलं हसू दर्पणला राग आणून देत होतं. रागात ती पायऱ्या उतरून आली आणि समोर समोर उभी राहिली. एवढं कसलं सुख मिळतंय तुम्हाला मला त्रास देऊन? दर्पणने शक्य तितक्या कमी आवाजात विचारलं. बस असंच, समर तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. त्याने काही सेकंदासाठी त्याचे डोळे मोठे करून दर्पणच्या डोळ्यात पाहिलं. दर्पणने पण त्याच्या डोळ्यात पाहिलं. डोळे वाटारून कसले बघताय माझ्याकडे? दर्पणने चिडून विचारलं. काही नाही. आता कुठे जाणार? समरने तिला चिडवत विचारलं. मसनात. येता का? म्हणत ती रिक्षामध्ये बसली. आवडेल खरं तर मला यायला, समर हसत म्हणाला. मग स्वतः जा ना, दर्पण रागाने म्हणाली. ओ, मला वाटलं तुम्ही घेऊन जाल मला, समर तिला चिडवत म्हणाला. दादा, तुम्हाला काय आमंत्रण देऊ का? चला ना. दर्पण रिक्षावाल्यावर चिडत म्हणाली. हो दादा, चला, म्हणत समर परत आत बसला. एकतर तुम्ही या रिक्षात बसाल किंवा मी, दर्पण रागाने समरला पाहून म्हणाली. बरं ठीक आहे, म्हणत समर उतरून बाहेर उभा राहिला. दादा, दर्पण काही म्हणणार तेच समरने डोकावून तिला पाहिलं आणि म्हणाला, उतरताय ना? दर्पणने अविश्वासाने त्याला पाहिलं. तो तिला रिक्षामधून उतरायला सांगत होता. रागात ती खाली उतरली आणि तिने बॅग काढून घेतली. बॅग काढताना ती नेमकी तिच्या पायावर पडली आणि ती वेदनेने विव्हळली. आई ग, म्हणत तिने पायाला पाहिलं. <laughs> उगाच नाही मी तुम्हाला बावळट म्हणत, समर हसत रिक्षामध्ये बसत म्हणाला. बास्टर्ड, दर्पण रागाने त्याच्या तोंडावर म्हणाली. हा शब्द ना तुमच्या वेदसाठी वापरा हा, त्यांना जास्त सूट होतो हा शब्द, समर हसत म्हणाला आणि त्याने रिक्षावाल्याला चालायचा इशारा केला. मी सोडणार नाही तुम्हाला, दर्पण त्याला जाताना पाहून रागाने म्हणाली.
समरने रिक्षामधून हात बाहेर काढला आणि तिला बाय केलं. दर्पणने रागात पाय आपटले. तिने बॅग उचलली आणि बाकी रिक्षावाल्यांना विचारलं, पण कोणीच तिला न्यायला तयार नव्हतं. आणि ह्याला कारणीभूत फक्त आणि फक्त समर होता. रागात ती तशीच एका बाजूला उभी होती. तिने पायाच्या अंगठ्याकडे पाहिलं तर त्यातून रक्त यायला लागलं होतं. बॅगचं चाक त्यावर जोरात पडल्याने तिथे जखम झाली होती. तिने मोबाईल काढला आणि वेदला कॉल केला. वेद, कुठे आहात तुम्ही? दर्पणने विचारलं. आत्ताच सर्जरी झाली अगं, लंच ब्रेक आहे आत्ता. तुला ट्रेन भेटली का? वेदने विचारलं. नाही, माझी ट्रेन मिस झाली आणि मला रिक्षा पण भेटत नाहीये. प्लीज तुम्ही येऊ शकता का न्यायला? दर्पणने विचारलं. हो हो, आलोच पंधरा मिनिटात, वेद घाईने म्हणाला. दर्पणने फोन ठेवला आणि वैतागून डोक्याला हात लावला. मी आयुष्यात कधीच कोणाबद्दलच असा विचार केला नाहीये, पण मी या समर भोसलेचा मर्डर करणार आहे. मग भलेही मला त्यासाठी जेलमध्ये जावं लागलं तरी चालेल. बावळट, मूर्ख, अक्कलशून्य माणूस समजतो काय स्वतःला? आ, मला वेड लागेल अशाने, दर्पण वैतागून स्वतःला म्हणाली. तिने परत एकदा पायाच्या अंगठ्याला पाहिलं. ती एवढी वैतागली होती की ती आता फक्त रडायची राहिली होती. पंधरा मिनिटानंतर वेद तिथे आला. वेदने दर्पणला पाहिलं तर ती रोडच्या एका बाजूला बॅग्स घेऊन उभी होती. ती खरंच खूप जास्त वैतागलेली दिसत होती. वेदने तिच्या समोर गाडी आणली. ती काही न म्हणता आत येऊन बसली. वेद हसला आणि उतरून त्याने बॅग्स गाडीत ठेवल्या. ड्रायव्हर सीटवर बसत त्याने हसून दर्पणला पाहिलं. ट्रेन मिस झाली आहे ग, जगबुडी नाही जेवढं तोंड पाडलं आहे तू, वेद हसत म्हणाला. दर्पणने फक्त नजरावर करून त्याला पाहिलं तसा त्याने कानाला हात लावला आणि गाडी सुरू केली. दर्पणने हाताची घडी केली आणि बाहेर पाहू लागली. मनातल्या मनात ती समरला शिव्या घालत होती. तिचा चेहरा रागाने लाल झाला होता. आपण माझ्या घरी जातोय बरं का, वेद तिला पाहून म्हणाला. हम्म, दर्पण काही न म्हणता एवढंच म्हणाली. वेदला सध्या ती खूप जास्त क्यूट वाटत होती. चिडलेली ती हाताची घडी करून बसलेली होती. वेदने हलकेच तिचा गाल ओढला आणि तो हसला. दर्पणने त्याला डोळ्याच्या कोपऱ्याने पाहिलं आणि परत बाहेर पाहायला सुरुवात केली. हे घे चाव्या, तू आहेस मग मावशींना नाही बोलवत मी. वर जा आणि जेवण करून आराम कर, वेद तिच्याकडे घराच्या चाव्या देत म्हणाला. पण तुम्ही लवकर या घरी, दर्पण त्याला पाहून म्हणाली. हो नक्की, आज सर्जरी नाहीये मला, मग मी लवकरच येईल, वेद तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला.
दर्पणने गालाला हात लावला आणि लाजत ती उतरली. वेद बॅग्स काढून द्यायला उतरला. त्याने तिच्या बॅग काढून तिच्याकडे दिल्या आणि तिला पाहिलं. बाय. दर्पणने त्याला पाहून हात हलवला. बाय. हो तू पुढे, वेद तिला पाहून म्हणाला. दर्पण वळाली आणि तिने पाय पुढे टाकला. ती थोडीशी लंगडत चालली आहे हे वेदने मागून पाहिलं. दर्पण. मागून त्याने थोड्याशा कडक आवाजात तिला आवाज दिला. हा? दर्पण त्याचा आवाज ऐकून वळाली. काय उद्योग केलाय आपण आता? तिच्या पायाकडे पाहून वेद म्हणाला. बॅग पडली रिक्षामधून काढताना, दर्पण पायाकडे पाहून निराशेने म्हणाली. चला वर्मा आता, वेद रागात तिच्या हातून बॅग घेत म्हणाला. दर्पणने डोक्याला हात मारला आणि वर देव कुठे दिसतो का हे पाहत वेदच्या मागे गेली. नुसता हलगर्जीपणा करता येतो, जरा सुद्धा स्वतःची काळजी घेता येत नाही तुला. वेद दर्पणला रागावत तिची जखम साफ करत होता. मुद्दाम नाही केलं मी वेद, दर्पण हाताची घडी घालत म्हणाली. वेद सोफ्याच्या एका कोपऱ्याला बसला होता आणि दर्पण दुसऱ्या. वेदने तिचा पाय मांडीवर घेतला होता आणि तो तिला रागात पाहत होता. ती मात्र हाताची घडी घालून नाराज होऊन त्याला पाहत होती. मुद्दाम नाही केलं, पण सांभाळून करायचं ना. कधी सुधारणार आहे तुम्ही काय माहिती, वेद जखम पाहत म्हणाला. बिघडलेच नाहीये ना पण मी, दर्पण मान खाली घालून म्हणाली. हो ना, म्हणत त्याने बँडेज लावलं आणि तिला पाहिलं. चिडू नका ना, दर्पण डोळ्यात पाणी आणत म्हणाली. आधीच ती खूप जास्त वैतागली होती, कारण समरने तिला खूप त्रास दिला होता आणि आता वेद तिची शाळा घेत होता. वेदने तिचा लाल झालेला नाकाचा शेंडा पाहिला आणि तिच्याजवळ सरकला. त्याने तिला एका बाजूने जवळ घेतलं. काळजी वाटते म्हणून चिडतो ना मी, रडायचं काय त्यात? वेदने तिला दोन्ही हाताने मिठी मारत विचारलं. आई बाबांना भेटायचं होतं मला, दर्पण जड झालेल्या आवाजात म्हणाली. पुढच्या आठवड्यात जा ना मग, वेद तिला पाहून म्हणाला. हम्म, म्हणत ती दूर झाली आणि तिने डोळे पुसले. येऊ मम्मी, हॉस्पिटलमध्ये जावं लागेल मला आता, वेळ पाहून वेद म्हणाला. हो, दर्पण त्याच्या शर्टवर लागलेला डाग पुसत म्हणाली. जेवण घे आणि आराम कर, वेद घाईने दरवाजाकडे जात म्हणाला. हो, सावकाश जा तुम्ही, दर्पण त्याला पाहून म्हणाली. वेदने मान डोलावली आणि तो बाहेर पडला.
दर्पणने बॅगेतून कपडे घेतले आणि ती फ्रेश व्हायला गेली. न खाता पिताच ती येऊन झोपली, कारण सध्या तिला काहीच सुचत नव्हतं. रात्री वेद घरी आला तेव्हा दर्पण जेवण बनवत होती. वेद आला आणि त्याने तिला मागून मिठी मारली. दर्पणने हसून त्याला पाहिलं. ती चपात्या करत होती बहुतेक. तुला जेवण बनवता येतं? वेदने विचारलं. हम्म. दर्पण त्याच्या स्पर्शाने शहारली होती. हम्म म्हणत त्याने दर्पण भोवती असलेली मिठी घट्ट केली. जेवण बनवू द्या ना मला, दर्पण हसत म्हणाली. वेदने तिच्या कमरेला पकडलं आणि तिला स्वतःकडे वळवलं. एका हाताने त्याने गॅस बंद केला. दोन्ही हात तिच्या बाजूला ठेवून त्याने तिला मध्ये अडकवलं. माझ्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे का जेवण? म्हणत वेद हळूहळू तिच्या जवळ आला. वेद, म्हणत दर्पण हसली. तिला पुढे बोलू न देता वेदने तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकले. दर्पणने शहारून डोळे बंद केले. वेदने किचन ओट्यावर असलेलं सगळं सामान दूर सारलं आणि दर्पणला ओट्यावर बसवलं. दर्पणच्या शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली होती जेव्हा वेदने तिला असा स्पर्श केला. वेद, ती पुन्हा काही म्हणणार तेच वेदने परत एकदा तिचे ओठ स्वतःच्या ओठात गुंतवले. एवढा वेळ स्वतःवर ठेवलेला ताबा दर्पणने सोडून दिला. वेदने दर्पणला खाली उतरवलं आणि तिला दोन्ही हातावर उचलत तिला घेऊन तो बेडरूम मध्ये आला. तिला बेडवर बसवत त्याने तिच्याकडे पाहिलं. मला नाही वाटत मी तयार आहे ह्यासाठी, दर्पण वेदला पाहून म्हणाली. ह्या गोष्टीसाठी तयार असायची गरज नसते दर्पण, म्हणत त्याने तिच्या मानेवर ओठ टेकवले. दर्पणच्या डोक्यात असलेले सगळे विचार वेदच्या स्पर्शाने हरवून गेले होते. वेद त्याची मोहर तिच्या मानेवर उमटवत होता आणि दर्पण त्याच्या स्पर्शात हरवत चालली होती. तिलाही समजलं नाही की कधी तिने ती रेष ओलांडली जी तिला ओलांडायची नव्हती.